जयभिम प्रेक्षकांनो, आता आपल्यासोबत जे पाहुणे आहेत त्यांना आपण याआधी सुद्धा भेटलो आहोत. ओळखलं तुम्ही? अहो, भी- भीम आर्मीचे पालघर जिल्ह्याचे उपाध्यक्ष प्राध्यापक रूपचंदजी फुलुके आपल्या सोबत आहेत आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, एकशे चौतीसावी जयंती आहे आणि त्या निमित्ताने अचानक त- त्यांच्याशी आपली भेट झाली आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आपल्याला माहिती आहे की लास्ट व्हिडिओ आपण यांच्यासोबत बनवला होता भीम आर्मीवरती आणि तेव्हा अ, सरांनी बाबासाहेबांबद्दल खूप छान सांगितलं होतं, त्यांच्या कामाची नव्याने ओळख करून दिली होती. तर आता पाहूया ते आपल्याला काय नवीन सांगते. जय भीम सर.
जय. मी प्राध्यापक रूपचंद फुलुके, भीम आर्मी पालघर जिल्हा उपाध्यक्ष. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आपल्या भारत देशाचे नव्हे तर संपूर्ण विश्वाचे एक आदर्श आहेत आणि त्यांची जयंती ही एकशे चौतीसावी भारतातच नव्हे तर जगातल्या एकशे चौपन्न देशामध्ये साजरी होत आहे. ही भारताकरता स्वाभिमानाची गोष्ट आहे आणि ती आपण सर्वांनी मान्य करायला हवे. याचं कारण असं की बाबासाहेब एक व्यक्तीच नव्हते तर ते एक विचार होते, एक दार्शनिक होते, अर्थशास्त्रज्ञ होते, कायदेतज्ञ होते आणि त्यांनी जो त्यांच्या संबंधात आपण जो नारा वापरतो जय भीम, त्या जय भीमचे जनक नागपूर जवळील कामठी येथील हरदासजी आवळे हे आहेत. एकोणीसशे पस्तीस साली हरदासजी आवळे आणि बाबासाहेब आंबेडकर हे पुण्याला एका कामानिमित्त गेले होते. त्यानिमित्त दोन मुसलमान लोक आपसामध्ये परस्परांना नमस्कार करताना त्या दिसले आणि ते बोलले की सलाम वालेकुम. दुसरा मुसलमान म्हणतो की वालेकुम सलाम. ते पाहून हरदास बाबू आवळे बाबासाहेबांना म्हणाले की अशा प्रकारचा संवाद जर आपण सकाळी किंवा केव्हाही जर एक परस्पर भेटलो तर का करू नये. आणि म्हणून त्यांनी जय भीमचा एक नवा उत्कर्ष, नवा विचार पुढे मांडला आणि बाबासाहेबांनी तो मान्य केला. आज आपण सर्व भारतातच नव्हे तर संपूर्ण जगातले लोक जय भीम या नाऱ्याने नव्हे तर जय भीम या महान दार्शनिकाने उत्कृ उपकृत आहोत आणि त्याबद्दल त्यांचे उपकार आपल्यावर एवढे आहेत की आपल्या सात पिढ्याही जरी आपण त्यांचे उपकार फेडण्याचा प्रयत्न केला तरी ते आपण करू शकणार नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी एक शपथ घ्यायला हवी की जय भीमचा विचार हा घराघरामध्ये पोहोचवावा, तर सर्व समाजामध्ये पोहोचवावा आणि सर्व समाजाच्या लोकांना आपण जय भीमच करावं, नमस्कार करू नये या मताचा मी.
इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
जय भीम, जय भीम. तर जयभिम हा फक्त नाराच नाही तर एकात्मतेची ओळख आहे, समा समानतेची ओळख आहे. तर सर, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
अरे वा,
अ, आज जयंतीच्या दिवशी तुमची भेट घडावी म्हणजे खूप म्हणजे अ, खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आणि आमच्या प्रेक्षकांसाठी. तर तुम्हाला सुद्धा जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. एकशे चौतीसावी जयंती आपण साजरी केली आणि लवकरच आपण भेटू पुढच्या वर्षी एका नव्या संकल्पासोबत आणि बाबासाहेबांसाठी एक नवीन मानवंदना. जय
जय भीम. Thank you very much.
Thank you.